अभिनेत्री तमन्ना भाटियावरून एका नव्या वादाला सुरुवात झाली आहे. एका साबणाच्या जाहिरातीवरून विरोधी पक्ष आणि जनतेनं राज्य सरकारवर टीका केली आहे. त्यामुळे प्रादेशिक अस्मिता आणि भाषेच्या वादानंतर कर्नाटकात हा नवा वाद चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. एका प्रसिद्ध साबणाची जाहिरात करण्यासाठी राज्य सरकारनं अभिनेत्री तमन्ना भाटिया हिच्यासोबत कोट्यवधींचा करार केलाय. पण याला विरोध का होतोय? या जाहिरातीशी क्रिकेटर MS धोनीचं कनेक्शन काय आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. कर्नाटक हे बऱ्याचदा बातम्यांच्या जगात अग्रस्थानी असतं ते इथल्या वादांवरून. गेल्या काही दिवसात कर्नाटकमध्ये दोन वाद चांगलेच गाजले. हिंदी बोलण्यावरून पार्किंग नाकारल्याचं एक प्रकरण होतं, तर कन्नडमध्ये बोलायला नकार देणाऱ्या SBI बँकेच्या महिला पदाधिकाऱ्याच्या बदलीचं दुसरं प्रकरण होतं. यानंतर आता नवा वाद कर्नाटकात पाहायला मिळतोय. तो आहे अभिनेत्री तमन्ना भाटिया हिला मिळालेल्या ब्रँड अँबॅसिडर कराराचा. हे प्रकरण काय आहे ते पाहूया. कर्नाटकमध्ये मैसूर सँडल साबण हा खूप प्रसिद्ध आहे. या साबणाचं उत्पादन Karnataka soaps and detergent limited अर्थात KSDL कडून केलं जातं. मैसूर सँडल साबणासह KSDLच्या इतर उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी कर्नाटक सरकारनं बॉलिवूड अभिनेत्री तमन्ना भाटिया हिची ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली. यासाठी तमन्ना भाटियाशी 2 वर्ष 2 दिवस कालावधीचा करार करण्यात आलाय. विशेष म्हणजे या कराराची रक्कम तब्बल 6 कोटी 20 लाख रुपये इतकी आहे. बुधवारी याबाबतचा निर्णय राज्य सरकारनं जारी केला, पण यावर लोकांनी मोठ्या प्रमाणात प्रश्न उपस्थित केलेत. खरं तर कर्नाटक सरकारच्या या निर्णयामुळे मैसूर सँडल साबण आणि KSDLच्या इतर उत्पादनांच्या मार्केटिंगला मोठा फायदा होणार आहे. असं असताना तमन्ना सोबतच्या या करारामुळे कर्नाटक सरकारवर टीका का होतीये? याचं कारण सरकारनं तमन्ना भाटियाऐवजी इतर अभिनेत्रींशी हा करार का केला नाही असा सवाल उपस्थित होतोय. तमन्ना करत असलेल्या जाहिरातीतल्या या साबणाचा ब्रँड कर्नाटक सरकारच्या मालकीच्या मैसूर सॅंडल सोप कंपनीशी संबंधित आहे. या साबणाचा प्रचार करण्यासाठी आणि तो पुन्हा लोकांच्या नजरेत लोकप्रिय करण्यासाठी एका प्रसिद्ध चेहऱ्याची गरज होती. तमन्ना ही दक्षिणेतली लोकप्रिय अभिनेत्री आहे, त्यामुळे तिची निवड केल्याचं सांगण्यात येत आहे. पण कर्नाटक सरकारनं इतर कन्नड अभिनेत्रींकडे दुर्लक्ष करत बॉलिवूडमधल्या हिंदी अभिनेत्रीला ब्रँड अँबॅसिडर का केलं असा सवाल उपस्थित केला जातोय. एका युजरनं याबाबत म्हटलंय की आशिका रंगनाथन सारख्या उत्तम दर्जाच्या कन्नड अभिनेत्रींना ब्रँड अँबॅसिडर करता आलं असतं, पण तरीही हिंदी अभिनेत्रींना नियुक्त करून त्यांना प्रसिद्धी का द्यावी? अशा प्रकारच्या इतरही अनेक प्रतिक्रियांमधून कर्नाटक सरकारला लक्ष्य केलं जात आहे. दरम्यान कर्नाटक सरकारनं या टीकेनंतर सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. कर्नाटकचे वाणिज्य व उद्योग मंत्री MB Patil यांनी भूमिका स्पष्ट करताना म्हटलंय की तमन्ना भाटियाला KSDLची ब्रँड अँबॅसिडर करण्याचा निर्णय बऱ्याच चर्चेअंती घेण्यात आलाय. कर्नाटकच्या पलीकडेही बाजारपेठ असून तिथं आक्रमकपणे आपल्या उत्पादनांची जाहिरात करण्यासाठी सरकारनं हे पाऊल उचललंय असं पाटील म्हणाले.
ते पुढे असंही म्हणाले की कर्नाटक चित्रपटसृष्टीबाबत KSDL ला पूर्ण आदर आहे. काही कन्नड चित्रपट तर थेट बॉलिवूड चित्रपटांशीही स्पर्धा करतात. मैसूर सॅंडल साबण हा ब्रँड आता कर्नाटकमध्ये घराघरात पोहोचलाय. कर्नाटकमधील या साबणाची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढतच राहणार आहे. पण आता मैसूर सॅंडल साबणाला कर्नाटकच्या बाहेरच्या बाजारपेठांमध्येही प्रसिद्धी द्यायला हवी. त्यामुळं अनेक तज्ज्ञांशी चर्चा केल्यानंतर हा निर्णय घेण्यात आल्याचं पाटील म्हणाले. दरम्यान तमन्ना ही या साबणाची जाहिरात करणारी दुसरी तिथली स्थानिक नसलेली ब्रँड अँबॅसेडर आहे. याआधी 2006 मध्ये माजी भारतीय कर्णधार MS धोनीनं या साबणाची जाहिरात केली होती. कर्नाटक कायद्याच्या म्हणजेच KTPP कलम 4G अंतर्गत KSDLनं अभिनेत्रीला थेट 6.2 कोटी रुपयांची सूट दिली आहे. दरम्यान तमन्ना भाटियाचे सोशल मीडियावर 28 मिलियनहून अधिक फॉलोअर्स आहेत. मैसूर सॅंडल साबणाची प्रसिद्धी भारताच्या कानाकोपऱ्यासह जगभरात व्हावी या उद्देशानं तमन्नासारख्या लोकप्रिय चेहऱ्याची निवड केल्याचं उद्योगमंत्री पाटील यांनी स्पष्ट केलं असलं तरी कन्नड समर्थकांनी या भूमिकेला विरोध केलाय. यासाठी यशवंतपूर इथल्या KSDLच्या कारखान्यासमोर निदर्शनही करण्यात आली. तसंच याबाबत कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांकडे तक्रार करण्याचा निर्णयही घेण्यात आलाय. या सगळ्या वादाबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.